जय भीम सर्वांना. सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर बघा, आपली खूप दिवसापासून इच्छा होती, ते फोटो आपण आज आणलेला आहे आपल्या घरामध्ये. बघा, पहिलं फक्त माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच फोटो होता, तर आपण आता हा नवीन फोटो आणला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध. फोटो कसा आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की खूप दिवसानंतर मला इच्छा होती. आणि मी लायटिंग कशी लावलेली आहे हे पण मला सांगा. हे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला पाठच्या पण कॅमेऱ्याने दाखवतो, कारण की त्यांच्यामुळं आज आपण आहोत. हे बघा. जय भीम, नमो बुद्धाय, धम्म सकाळ. तर बहिणींनो, भावांनो, आपल्या घरामध्ये मीला खूप दिवसापासून म्हणजे मला इच्छा होती हा असा फोटो घ्यायची आणि मी तो आज आणलेला आहे. आणि फोटो हा खरोखर खूप सुंदर आहे. तुम्हालाही कसा वाटतो मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इकडं आपला हा पहिला फोटो होता, माता रमाई आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. आणि इकडं तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. आणि ही वॉच ही मला ऑफिसमध्ये भेटली होती, मी जिथं कामाला होतो पहिलं. आता ते काम आपलं सुटलेलं आहे. ती तिथली वॉच आहे, कारण की अशी वॉच लवकर दुकानामध्ये सरासरी भेटत नाही, तुम्हालाही चांगलं माहीत आहे. तर खास व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा माझा एवढाच आहे, कारण की मी खूप खुश आहे. आणि तुम्हाला पण कसं वाटतं हा फोटो मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की खूप दिवसापासून मला हा फोटो घ्यायचा होता, पण.